कार्यक्रम नाही परंतु आपल्याला माहिती की आता विधानसभेच्या निवडणुका तोंडावर आलेल्या आहेत ऑक्टोबर महिन्यात दहा ते पंधरा तारखेच्या दरम्यान आचारसंहिता लागेल आणि दहा ते वीसच्या दरम्यान मतदान होईल आणि मग त्याच्यामधून नवीन सरकार निवडलं जाईल आता माझी उमेदवारी इतर पक्षाने निश्चित केलेली आहे आणि तुमचाही सगळ्यांचा मनापासूनचा पाठिंबा हा मला सतत मिळतो पंधरा वर्ष तुम्ही मला मतदान केलं आणि पांडुराम पवारांनी वीस वर्ष मतदान केलं पण स्वप्नराव तुमचा इतका त्रास नव्हता तिथं ते आधी जुन्नर तालुक्यातील चौदा गाव ही आंबेगाव तालुक्याला जोडलेली होती आणि त्यामुळं चार निवडणुका विधानसभेच्या आणि लोकसभेच्या या जुन्नर तालुक्यामधून त्यांनी भरभरून पाठिंबा दिला आणि गेल्या तीन निवडणुकामध्ये सुद्धा तुम्ही सगळ्या लोकांनी मनापासून पाठिंबा दिला प्रेम दिलं आशीर्वाद दिला सगळ्या गोष्टी केल्या दे। आणि त्याच्या बदल्यात अपेक्षा काय तर आमच्या गावामधली ही काही छोटी मोठी विकासाची कामं आहेत ही कामं मार्गी लागली पाहिजेत आणि ही कामं मार्गी लावण्यासाठी तुम्ही प्रयत्न करा मला आता तुम्हाल तुम्हाला माहिती आहे की तुम्ही जसं मला निवडून पाठवलं तसं इथून निवडून गेलो की मी तिकडे एकदा मंत्रिमंडळात गेलो की मग नुसतं तालुक्यापुरतं नाही बघतात मग सगळं जिल्ह्याचं राज्याचं सगळ्याच गोष्टी बघायला लागतात आणि त्याच्यामधून कधी मग थोडं मागे पुढे होतं आणि त्याची नाराजी लोकांच्या मनामध्ये राहते परंतु तसं काही व्हायचं काही कारण नाही भविष्य काळामध्ये आपण चूक दुरुस्त करून घेऊ आज धामारी ग्रामस्थांनी एक जुना तळेगाव रोड जुना तळेगाव रोड जल जीवन योजनेतलं उर्वरित वाट वाड्या वास्त्यांचा समावेश जिल्हा परिषद शाळा डाबळापूरला खोल्यांसाठी मागणी खंडेराया देवस्थानला तीर्थक्षेत्राचा दर्जा मागणी आणि पापळ आणि बारा गावातील पाणी प्रश्नाच्या संदर्भात सोडवलं साधारणतः हे आणि आणखीन काही प्रश्न असतील ते तुम्ही या ठिकाणी मांडले या पूर्वी पण मांडले परंतु मध्ये काही राजकीय अदलबदल झाले आणि त्या अदलबदलमुळे थोडंसं आपण इकडं जास्त राज्याच्या राजकारणात राहिल्यामुळे थोडंसं गावांच्याकडे पण लक्ष द्यायला <coughs> कमी पडतो आता तुम्ही सांगितलं की तुम्ही सांगितलं आता आमची राहिलेली सगळी कामं झाली पाहिजे मी सांगतो तुमची राहिलेली सगळी कामं मीच करणार आणि तुमच्या बारा गावाच्या पाण्याचा प्रश्न सुद्धा मीच सोडवणार त्याच्यामध्ये काही क्षमता तुमच्या मनात असं काही कारखाने नाही कारण ही सगळी मंडळी बरोबरीची मंडळी असल्यामुळे <coughs> त्यांना भेटणं आणि त्यांच्याकडून हक्कानं एखादं दुसरं काम करून घेणं आणि माझी काही व्यक्तिगत काही कामं नसतात सरकारकडे माझी जी कामं असतात ती सार्वजनिक स्वरूपाचीच कामं असतात त्यामुळं मी गेलं कोणाच्या आठे येत नाही मी गेल्यानंतर कारण त्यांना माहिती आहे की हा घेऊन येणार म्हणजे हा फक्त काहीतरी सामाजिक कामच घेऊन येणार हा काही वैयक्तिक काही घेऊ घेऊन या वगैरे असं असे काही भनगड नाही माझ्या पस्तीस वर्षाच्या कालावधीमध्ये मी हे असं वागलो हे मुद्दा मी मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो आणि त्यामुळं आज